नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की राकेश अर्णवला धमकावतो, सामना जिंकण्यासाठी मैदानात येऊन बॅटिंग करावी लागेल, परंतु तू तर असे काहीच करू शकत नाहीस, कारण तुझे हात मी बांधलेले आहे. तेव्हा अर्णव राकेशला उत्तर देतो, तुम्ही काही त्याची चिंता करू नका, बॅटिंग तर मीच करणार आहे. आणि तो रागाने त्याच्याकडे पाहू लागतो. तेव्हा राकेश हा घाबरल्याचं नाटक करतो. त्यानंतर आपण पाहतो मामा हे अर्णवला बोलतात, मी ती फाईलमध्ये राकेशचे आणि अंजलीचे फोटो ठेवलेला आहे, ती फाईल कोणी जरी पाहिली तरी राकेशचा खरा चेहरा सर्वांच्या समोर येणार आहे. आणि तेव्हा अर्णव हा मनोमन प्रार्थना करू लागतो, तो फोटो आणि ते पेपर्स मिस इंदोरच्या हाती लागले पाहिजे आणि त्यांनी ते पाहिले पाहिजे. इकडे ईश्वरी ही फाईल हातात घेते आणि ईश्वरीची आई विचारते, कसली फाईल आहे? त्यावर लिहिलेले असते पेपर्स ऑफ इंटरेस्ट आणि ती फाईल वाचून उघडू लागते. त्यामध्ये तिला अंजली व राकेशचे फोटो दिसतो आणि तो फोटो पाहिल्यानंतर ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीच्या समोर राकेशचा खरा चेहरा येणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.